नेहमी दारू पिऊन आई वडिलांना मारहाण करत असल्याच्या कारणावरून वडिलांच्या मदतीने खून. त्या घाटात सापडलेल्या मृतदेहामागचं काळीज पिळवटून टाकणारं सत्य एल सी बीने आणलं समोर. खून करणारे वडील व भाऊ अखेर जेरबंद. अहिल्यानगर येथील डोंगरगणेमधील खुनाची स्थानिक गुन्हे शाखेकडून अवघ्या काही दिवसात उकल करण्यात आली असून खून करणारे वडील व भाऊ यांना राहुरी तालुक्यातील टाकळी मिया गावातून जेरबंद करण्यात आला. सतरा दोन दोन हजार सव्वीस रोजी अकरा वाजण्याच्या पूर्वी वांबोरी ते डोंगरगण गावच्या शिवारात डोंगरगण घाटात डांबरी रस्त्यापासून वनविभागाच्या हद्दीत दरीत किरण शिवाजी कवाने याचं प्रेत वयवर्ष अंदाजे पस्तीस ते चाळीस यास कोणीतरी अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणाकरिता जीवे ठार मारून प्रेत गोणीमध्ये बांधून दरीत टाकून देऊन पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने प्रयत्न केला होता. या घटनेबाबत फिर्यादी police constable Dnyaneshwar Sheshrao Tandale, M I D C police station यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेश दिले होते. आदेशानुसार आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अनोळखी मयताची ओळख पटवणं व आरोपी निष्पन्न करणं कामी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार विष्णू भागवत, दीपक घाटकर, गणेश धोत्रे, फुरकान शेख, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, प्रशांत राठोड, चालक महादेव भांड यांचं विशेष पथक तयार करण्यात आलं. पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यात मागील काही दिवसात कोणी इसम मिसिंग आहे का याबाबत माहिती घेतली असता टाकळी मिया तालुका राहुरी येथील एक इसम मिसिंग असल्याचे समजलं, परंतु नातेवाईकांनी मिसिंग तक्रार दाखल केलेली नसल्याची माहिती मिळाली. त्याच माहितीच्या आधारे पथकाने एकोणीस दोन दोन हजार सव्वीस रोजी टाकळी मिया येथे जाऊन शिवाजी शंकर कवाणे, योगेश शिवाजी कवाणे दोन्ही राहणार टाकळी मिया तालुका राहुरी यांना ताब्यात घेतलं. सखोल व बारकाईने चौकशी केली असता योगेश शिवाजी कवाने यांनी त्याचा मयत भाऊ किरण कवाने हा नेहमी दारू पिऊन आई वडिलांना मारहाण करत असल्याच्या कारणावरून वडिलांच्या मदतीने खून केल्याची कबुली दिली. खून केल्यानंतर प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी वापरलेली Swift car number M H सेहेचाळीस एक्स चौऱ्याहत्तर साठ ही तपासाकामी जप्त करण्यात आली आहे. ताब्यातील आरोपींना पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास M I D C police station करीत आहे. दीपक साळवेसह Yogesh Pawar, news fourteen, Rahuri.